श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या पूजनाला फार महत्त्व आहे. तुम्हाला जर दर शनिवारी शक्य नसेल तर एखाद्या शनिवारी का होईना तुम्हाला मी सांगतो त्या पद्धतीने अश्वत्थाचं पूजन करायचं आहे. अर्थात अश्वत्थ वृक्ष म्हणजेच पिंपळ, पिंपळाच्या झाडालाच आपण अश्वत्थाचा वृक्ष म्हणतो. श्रावणामध्ये प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची ही फार प्राचीन परंपरा आहे. चातुर्मास जो असतो 4 महिन्याचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही रोज नेमाने पिंपळाला प्रदक्षिणा घालून 1 लाख प्रदक्षिणा घालण्याचा संकल्प जर पूर्ण केला तर तुमची जन्मजन्मांतरीची दुःख दूर होतात असं म्हटलंय. पिंपळाच्या पूजेने सर्व प्रकारच्या पीडांचा परिहार होतो असं स्पष्ट वेदांमध्ये सांगितलेलं आहे. वेदकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीमध्ये अश्वत्थ वृक्षाला म्हणजे पिंपळाच्या झाडाला निर्मितीचं प्रतीक मानलं गेलं होतं आणि तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरलेला आहे. पुढेही ऋग्वेद काळातही यज्ञकर्मामध्ये अश्वत्थ पूजनाला म्हणजे पिंपळाच्या झाडाला खूप मान असे. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये निवास करतात अशी आपल्या संस्कृतीची पूर्वापार श्रद्धा आहे. उपनिषद काळामध्ये अश्वत्थ हे तर देवाचं मुख्य स्थान मानलं गेलंय. त्याबद्दल पद्मपुराणामध्ये एक विशेष कथा आढळते. अर्थात आपण ती आज पाहणार नाहीये, परंतु विष्णू म्हणजेच अश्वत्थ. पिंपळाची झाडाची जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळेस तुम्ही दुधामध्ये बेलाचं पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळामध्ये अर्पण करा. त्यामुळं त्या दुधाचा वास किंवा गंध त्या पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणं म्हणजेच श्री विष्णूची पूजा करणं असं मानलं गेलंय. गीतेमध्ये भगवंताने अश्वत्थ सर्व वृक्षाणाम म्हणजेच वृक्षांमध्ये जो अश्वत्थ आहे तो मीच आहे असं म्हटलेलं आहे. पिंपळाच्या झाडाखाली बऱ्याच ठिकाणी मारुती असतो, तर त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. पण जर पिंपळाच्या झाडाखाली मारुती नसेल तर पिंपळाच्या झाडाची आणि मारुतीची वेगवेगळी पूजा केली जाते. पिंपळाच्या किंवा अश्वत्थाच्या पूजनाने ज्या व्यक्ती एखाद्या व्यक्ती जर हरवली असेल तर ती परत मिळण्यासाठी याला प्रदक्षिणा घालावी असं म्हटलं जातं. आपल्याकडे आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींचे वडील परत यावेत म्हणून त्यांच्या आईने त्या सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. जर तुम्हाला नेहमी शक्य नसेल तर किमान निदान शनिवारी तरी, विशेषतः श्रावणातल्या शनिवारी पिंपळाच्या झाडाला म्हणजे अश्वत्थाला तुम्हाला जमतील तेवढ्या प्रदक्षिणा घाला. कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त जेवढ्या घालता येतील तेवढ्या प्रदक्षिणा घाला. असं करणं हे आध्यात्मिक दृष्ट्याच नाही तर आरोग्याच्या दृष्टीनं देखील लाभदायक ठरतं.
पिंपळाच्या झाडाखाली गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही 1, 11, 21 हा स्वरूपात जर लावला तर सर्व प्रकारच्या पितृदोषातून तुमच्या पत्रिकेमध्ये मंगळ राहू, शनी राहू, गुरु राहू अशा प्रकारचा चांडाळ दोष असेल तर त्याच्यातून मुक्तीसाठी अशा प्रकारची पूजा शास्त्रांनी सांगितली आहे. पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा घातल्यानं जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतात असा पूर्वापार अनुभव आहे. जर तुम्ही असंख्य पिंपळाची झाडं लावलीत आणि संपूर्ण या पिंपळाच्या झाडांचा प्रचार प्रसार केला तर तुमच्या वंशवृद्धीबरोबरच तुमच्या जन्मजन्मांतरीच्या पितरांच्या मुक्तीसाठी सुद्धा या पिंपळावरचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, या अश्वत्थाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर जरूर या शनिवारी नव्हे तर कायमच जास्तीत जास्त पिंपळाच्या सहवासामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर पिंपळाची वृक्ष जेवढे जास्तीत जास्त लावता येतील तेवढे लावा. हा कार्यक्रम आपल्याला आवडला असेल तर या व्यतिरिक्त श्रावणाच्या शनिवारी तुमच्याकडे काय करण्याची आणखीन प्रथा आहे ती जरूर कमेंटमध्ये लिहून मला सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.